नमस्कार मित्रांनो, आज ह्या संध्याकाळच्या जेवणामध्ये आपलं स्वागत आहे. संध्याकाळचं जेवण हे आपलं कसं असलं पाहिजे? संध्याकाळी म्हणजे रात्री चारच्या नंतर दुपारचं जे काही जेवण आपण घेणार, जे हेवी फूड घेणार आहोत, म्हणजे सांगितल्याप्रमाणे त्या हिशोबाने संध्याकाळचं जर समजा का जेवण आपल्याला घ्यायचंच असेल, शक्यतोपर्यंत आठच्या नंतर किंवा नऊच्या नंतर, नऊच्या पुढे हे जास्तीत जास्त घ्यायला नाही पाहिजे. सगळीकडे आत्ता जे काही चाललेलं आहे, बरेच लोकांचं चाललं आहे संध्याकाळी हेवी जेवणच घेणार. शंभरा म्हणजे शंभरापैकी भारतीय लोकं सत्तर ते ऐंशी टक्के लोकं हे संध्याकाळचं जेवण हे हेवी खूप जेवण करत असतात. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काही रेस्ट्रिक्शन करता येते का? संध्याकाळ म्हणजे दुपारचं जे काही तुमचं जेवण होईल चार पाचच्या नंतर, म्हणजे ह्या मध्यंतरी काळामध्ये आपल्याला म्हणजे वॉकिंग आपलं असणार आहे, आपलं फिजिकल एक्झर्शन जास्त होणार आहे, त्याच्यामुळे आपण सकाळचं जेवण हे हेवी घेत असतो, दुपारचं जेवण. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये हे तुमचं एकदम संत आणि म्हणजे तुम तुम्हाला फिजिकल चांगलं ठेवायचं असेल तर संध्याकाळी जेवण हे एकदम लाईट असलं पाहिजे. यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, संध्याकाळी जे काय डाळींचा सूप आहे, जसं मुगाचं सूप आहे, पालकचं सूप आहे, जसं ज्याला आज आंबील म्हणतो किंवा भाताची पेज आहे, अशा प्रकारचा आहार तुम्हाला घ्यायला पाहिजे. संध्याकाळी झोपताना दूध घेतलं पाहिजे, ड्रायफ्रूट्स घेतलं पाहिजे. जर समजा तुम्हाला ड्रायफ्रूट शक्य होत नसेल तर खारकाचं पीठ पण तुम्हाला म्हणजे स्वस्तामध्ये होऊन जाते. त्याच्यानंतर शेंगदाणे, जर समजा तुम्हाला एलर्जिकल काही प्रॉब्लेम्स नसेल, दम्याचा काही त्रास नसेल, हेल्दी आहात तुम्ही, तर तुम्ही शेंगदाणे पण घेऊ शकता. ह्याची क्वांटिटी जस्ट तुम्हाला मूठभर तुम्ही घेऊ शकता शेंगदाणे आणि लाल शेंगदाणे आणि गूळ. आणि जर समजा मुगाचं वरण, मुगाचं सूप किंवा दलिया म्हणून आज आजकाल मार्केटमध्ये भेटतं ते, त्याच्यानंतर स्प्राऊट आहे, अशा प्रकारचं जर समजा तुम्ही जर का घेतलं तर याच्याने नक्कीच फायदा हा चांगला होत असतो. संध्याकाळचा म्हणजे आपल्याला हे एक करायचं आहे की संध्याकाळी जर कधीकधी काही लोकांना म्हणजे हे सगळं करूनही भूक लागत असते, म्हणजे त्यांना सॅटिस्फाईड राहत नाही, परंतु काही काळानंतर म्हणजे हळूहळू हळूहळू जसं जसं तुम्ही करणार, म्हणजे एक महिना, दीड महिना किंवा दहा पंधरा दिवसानंतर मग ॲटोमॅटिकली तुम्हाला ते सवय होऊन जाते. सुरुवातीला तुम्ही असंही करू शकता, कधी आंबील घेतलं त्याच्यानंतर भाकर किंवा पोळीचं तर संध्याकाळी शक्यतोपर्यंत नाहीच घ्यायला पाहिजे, किंवा मग घेतलं तरी फुलके जर समजा तुम्हाला सॅटिस्फाईड होत नसेल तर मग त्याच्यानंतर मुगाचं वरण आहे, मुगाची डाळीचे सूप आहे किंवा पालेभाज्यांचं सूप आहे किंवा व्हेजिटेबल सूप आहे, अशा प्रकारचं जर समजा आहार का घेतला तर या याच्याने नक्कीच चांगला हा फायदा होत असतो. संध्याकाळी जेवल्याच्या नंतर त्याचप्रमाणे जवळपास तुम्हाला साडेनऊ नऊ वाजता म्हणजे शरीर दिवसभर आणि थकलेलं राहते, संध्याकाळी तुम्ही झोपी गेलात तर म्हणजे दहाच्या टायमाला जर समजा तुम्ही का झोपला म्हणजे सकाळी रात्रभराची ही झोप एकदम शांत लागेल, शरीर गच्च होणार नाही, मोशन्सला क्लिअर होऊन जाईल, हलकं वाटेल. त्याच्यानंतर सकाळचं सकाळचं जे काही तुम्ही जेवणार आहात किंवा सकाळचा जो काही तुमचा दिनचर्याचा क्रम आहे त्याच्यासाठी आपल्याला पुढे नक्कीच त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. भेटूया न आणखी काही नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आणखी काही दिनचर्याचे आणि ऋतुचर्याचे प्रकार बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.